आणखी एक महत्त्वाची बातमी येते, hardik patel लोकसभेच्या आखाड्यातनं बाहेर. आताची सगळ्यात मोठी बातमी, hardik patel यांना निवडणूक लढवता येणार नाही. मेहसाणा आमदाराच्या तोडफोडी प्रकरणी अगोदरच दोन वर्षांची शिक्षा त्यांना झाली आहे. हायकोर्टाची शिक्षेला स्थगिती द्यायला मात्र नकार दिलेला आहे, त्यामुळे hardik patel निवडणूक लढवू शकणार नाही. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. राहुल झोरी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. राहुल, काय अधिकची माहिती, मोठी बातमी आहे?
की hardik patel खरं तर दोन हजार पंधराला मोदींच्या विरोधात स्वतः त्यांच्याच गुजरातमध्ये एक चांगलं आव्हान उभा केलं होतं. पटेलचा जो गोंधळ झाला होता एक राज्य त्यांना आरक्षणासंदर्भात जी सगळी मोठी मोहीम या ठिकाणी झाली होती, त्यावेळेस मोठा गोंधळ गुजरातमध्ये झाला होता. अनेक वाहनं पेटवण्यात आली होती, दंगल सदृश परिस्थिती या सगळ्या वेळी होती आणि त्यावेळी hardik patel यांच्यावर दंगल भडकवण्याप्रकरणी गुन्हे दाखल झाले होते. त्या संदर्भात त्यांना शिक्षा देखील झाली आहे. एकंदरीत बघितलं तर निवडणूक लढवण्यासाठी जो कायदा आहे अशा पद्धतीनं शिक्षा झाल्यानंतर तुम्हाला निवडणूक लढवता येत नाही, कायद्यानुसार तुम्हाला त्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. ही शिक्षा रद्द करण्यात यावी आणि त्याचा पुनर्विचार करण्यात यावा अशी एक याचिका hardik patel यांनी केली होती. मात्र ती याचिका न्यायालयानं संपूर्णपणे फेटाळलेली आहे. hardik patel यांच्याकडे आत्ता जर बघितलं तर सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती आता ही याचिका याचिका फेटाळणं त्यांच्यासाठी अडचण होऊ शकते. त्यामुळे त्यांना सध्या जर बघितलं तर काँग्रेसमध्ये प्रवेश झालाय, मोठी ताकद त्यांच्या पाठीमागे उभा आहे, मात्र तरी देखील कायद्यानुसार त्यांना आता ही निवडणूक लढवताना अनेक अडचणींचा सामना करू शकतो. त्यांच्याकडे एक शेवटचा पर्याय वैभव नक्कीच उपलब्ध आहे, ते पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात दाद मागू शकतात.
राईट,
मात्र एकंदरीत सध्याची परिस्थिती बघितली आणि वेळ जर जो काही उरलाय त्यामध्ये जर बघितलं तर नक्कीच hardik patel यांच्या अडचणीत मोठ्या वाढ आहेत.
नक्कीच नक्कीच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
वैभव.
आणि अर्थात आपण बघतोय राहुल झोरी माझे सहकारी ज्याप्रमाणे सांगतायत, अडचणीत प्रचंड वाढ झालेली आहे, त्यामुळे निवडणूक लढता येणार नाही असं एकूणच दिसतंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.